आत्ता तुम्हाला ही फक्त मूठ आवळलेली दिसते, पण ज्यावेळेस ही मूठ उघडेल त्यावेळेस दिसतील ही खतरनाक अशी वाघनखं. ज्यांनी इतिहास घडवला, ज्यांनी प्रतापगड गाजवला, त्या शिवाजी महाराजांनी वापरलेली वाघनखं. काय आहे यामागचे मेघ, विचारूया गिरीश जाधव सरांना. सर, काय आहे या वाघनखांचा इतिहास?
ही जी वाघनखं आहेत ही दोन प्रकार शस्त्रांचे, एक मोठी आणि दुसरी छोटी. मोठी असतात ती उघड असतात आणि छोटी असतात ती छुपी असतात, सिक्रेट वेपन्स. तर वाघनखं ही प्राचीन काळापासून होतीच, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः योद्धे असल्यामुळं यांचा अशा प्रत्येक शस्त्रांचा इतका सुंदर चाणाक्षपणे उपयोग केला आहे. वाघनखाने तर कमाल केलेली आहे, कारण याच्यामुळं अफजलखाना वधाचं प्रकरण, त्यामुळं ही वाघनखं इतिहासामध्ये अजरामर झालेली आहेत. ही वाघनखं म्हणजे साधारणपणे जंगलामध्ये हिंस्र प्राणी आहेत, कोणते? वाघ, सिंह आणि अस्वल. त्यांचं वैशिष्ट्य आणि ताकद नाही म्हणजे त्यांचा पंजा आणि त्यामध्ये नखं आणि तो पंजा मारण्याची ताकद, त्या हिंस्रपणाचा उपयोग करून निसर्गामध्ये पंजा किंवा कट्यार किंवा ही वाघनखं तयार केली आहेत. वाघाची नखं, वाघाचा पंजा, तर ती त्याच्यावरचे दोन ह्या ज्या कड्या आहेत या अंगठ्यासारख्या असल्यामुळे त्या अशा प्रकारे हातामध्ये घालतात. ही घातल्यानंतर प्रत्येक नखाच्या मागं एक अशा प्रकारची बोटांची ताकद राहते आणि मूठ बंद केल्यानंतर मांजरासारखी होते. आणि शत्रू समोर असताना एक युद्धाचं शास्त्र आहे, शत्रूला गाफील ठेवणे. माझ्या हातामध्ये काय त्याला अंदाज येऊन देता कामा नाही, त्यामुळे अशा प्रकारची घातलेली ही वाघनखं घालून तुम्ही नेहमीचे व्यवहार सर्व काही असं करू शकता, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं येत नाही आणि काम करत असताना शत्रूला अंदाज येत नाही याचा. ही अशी वाघनखं मारत असताना अतिशय सोपी आहेत. शत्रूच्या अंगाला कोठेही पटकन जरी असा ओरबडा घेतला, मग तो गालपाटाला असो किंवा दंडाला असो किंवा बरगडीला असो किंवा अंगाच्या कोणत्या भागाला असो, ही अतिशय काम करून येतात. महाराजांची आवडती, याचं कारण सर्वात लहान आणि सर्वात खतरनाक अफजलखान वधाच्या वेळा शिवाजी महाराजांनी ठरलं होतं की दोघांनी निशस्त्र यायचं शेवटी, त्याप्रमाणे महाराज निशस्त्र गेले होते, शस्त्र होते यांच्याकडे कोणत्या प्रकारची, पण महाराज मात्र तयारीत होते. त्यांनी अंगरखा चिलखत घातला होता, हातामध्ये वाघनखं होती, त्यांच्या अस्तरीत बिछवा होता. आणि अफजल खानाने पहिल्यांदा मिठी मारली डावीकडे, परत उजवीकडे मिठी मारली. डावीकडे मिठी मारल्यानंतर अफजल खानाने त्याचं मुंडकं डेडलॉकच्या पद्धतीने अडवून त्यांना मारायचा प्रयत्न करून स्वतःचा जंबिया काढून पाठीत खुपसला. तो खर्रकन आवाज झाला, कारण शिवाजी महाराजांनी वाघनखं त्या पाठी त्याच्या अंतर्गत चिलखत घातलं होतं. त्यावेळेला महाराजांनी डाव्या हाताने वाघनखाचा पोटाला मारा करून उजव्या हाताने त्यांनी अस्तनीमध्ये लपवलेला बिछवा बाहेर काढला तो असा.
आणि हा तो बिचवा घेऊन त्यांनी, अर्थात त्यावेळेला वाघनखं डाव्या हातात होती आणि अशा प्रकारे हा जर बिचवा असेल तर महाराजांनी त्यावेळेला चटकन त्या झटापटीमध्ये बिचवा बाहेर काढला आणि त्या बिचवाचा वापर महाराजांनी त्या सबंध इतक्या लांब अशा ह्या वक्र द्विवक्र अशा आकाराचा बिचवाचा वापर त्यांनी पोटामध्ये घालून त्याचं फिरवून त्याचा कोतरा बाहेर काढण्यासाठी यशस्वीपणे वापर केला.
बरोबर, अत्यंत छोटे छोटे शस्त्र आहेत. वाघनखं आपण पाहिलीत, बिछवा आपण पाहिला, इतिहासात अजरामर झालेली शस्त्र. व्हिडिओ जर्नलिस्ट भूषण सह राहुल वेळतकर, Ahmednagar, Bharat4india.